भारतीय क्रिकेट संघाची उपकर्णधार स्मृती मानधना हिचा शाही विवाह सोहळा येणाऱ्या 23 तारखेला संपन्न होणार आहे. सांगलीची लाडकी लेक स्मृती मानधना हिचा विवाह सोहळा हा 23 तारखेला या ठिकाणी असणाऱ्या कवठेपिरान रोडला मानधना यांचं जे फार्म हाऊस आहे या ठिकाणी अगदी मोजक्या लोकांच्या उपस्थितीमध्ये हा लग्न सोहळा संपन्न होणार आहे. 23 तारखेला हा लग्न सोहळा संपन्न होत असल्याने या ठिकाणी स्मृती मानधनाचे जे पती आहेत पलाश मुच्छल हे या ठिकाणी रात्री दाखल झालेले आहेत. एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी त्या मुच्छल यांचं जोरदार स्वागत हे मानधना परिवाराच्या वतीने करण्यात आलेलं आहे. एकंदरीत पाहिले तर पलाश मुच्छल यांचं जंगी स्वागत झालेलं व्हिडिओ या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. एकंदरीत पाहिलं तर या 23 तारखेला होणाऱ्या लग्नाला मोजकेच लोक उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सिक्युरिटीची सर्व ती तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्तही या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. देशातील अनेक सेलिब्रिटी या लग्नाला उपस्थित राहणार आहेत. क्रिकेट क्षेत्रातील असतील, उद्योग क्षेत्रातील असतील, त्याचबरोबर हॉलिवूडमधील सुद्धा काही सेलिब्रिटी या लग्नाला उपस्थित राहणार आहेत. सांगलीची लाडकी लेक म्हणून स्मृती मानधनाची संपूर्ण देशात ओळख आहे आणि त्या स्मृतीचाच लग्न सोहळा हा 23 तारखेला मोठ्या थाटामाटात या सांगली येथील असणाऱ्या कवठेपिरान रोडवर असणाऱ्या त्यांच्या फार्म हाऊसवर संपन्न होणार आहे. कॅमेरामन सुजितसोबत मी शंकर देवकुळे, TV9 Marathi, Sangli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.